सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 17 ऑगस्ट हा इंडोनेशियाचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. 1945मध्ये डच वसाहतवादापासून स्वातंत्र्याची घोषणा या दिवशी साजरी केली जाते. आता आपण 17 ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. 1666 शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेतून पसार झाले. 1836 Registration of Births Act, British संसदेने मान्यता दिलेल्या कायद्याची 1837पासून अंमलबजावणी सुरू झाली. 1945 इंडोनेशियाला नेदरलँड्सपासून स्वातंत्र्य. 1953 नार्कोटिक्स ॲनॉनिमस या संस्थेची पहिली सभा दक्षिण कॅलिफोर्नियात झाली. 1982 पहिली CD जर्मनीमध्ये विकण्यात आली. 1988 पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद झिया उल हक आणि अमेरिकेचे पाकिस्तानमधील राजदूत ॲर्नोल्ड टॅफेल विमान अपघातात ठार झाले. 1997 उस्ताद अली अकबर खाँ यांना अमेरिकेचा नॅशनल हेरिटेज पुरस्कार प्रदान. 1999 तुर्कस्तानच्या इस्मित शहराजवळ 7.4 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप, 17,000 ठार, 44,000 जखमी. 2008 एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 8 सुवर्णपदक जिंकणारे मायकेल फेल्प्स हे पहिले खेळाडू ठरले. आता आपण 17 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1761 अर्वाचीन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारे धर्मप्रसारक पंडित विल्यम केरी यांचा जन्म. 1844 इथिओपियाचा सम्राट मेनेलेक दुसरा यांचा जन्म. 1866 हैदराबादचा सहावा निजाम मीर मेहमूद अली खान सहावा यांचा जन्म. 1893 हॉलिवूडमधील अभिनेत्री, गायिका, संवादलेखिका मेग वेस्ट यांचा जन्म. 1905 ग्रंथसूचीकार शंकर गणेश दाते यांचा जन्म. 1916 ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक डॉक्टर विनायक पेंडसे यांचा जन्म. 1926 चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाचे मुख्य सचिव झियांग झिनिम यांचा जन्म. 1932 नोबेल पारितोषिक विजेते त्रिनिदादी भारतीय लेखक V. S. Naipaul यांचा जन्म. 1944 ओरॅकल कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक लेरी एलिसन यांचा जन्म.
1949 इतिहास संशोधक निनाद बेडेकर यांचा जन्म. 1970 अमेरिकन लॉन टेनिस खेळाडू जिम कुरिअर यांचा जन्म. 1972 बांगलादेशचा क्रिकेटपटू हबीब उल बशर यांचा जन्म. 1956 अमेरिकन उद्योगपती बर्नबॉर्नचे सहसंस्थापक गेल बर्मन यांचा जन्म. 1954 कोलंबिया देशाचे 38वे राष्ट्राध्यक्ष, वकील आणि राजकारणी आदेश पास्ट्राना अरांगो यांचा जन्म. 1953 रोमानियन जर्मन कवी आणि लेखक, नोबेल पुरस्कार हर्टा म्युएल यांचा जन्म. 1947 सहरावी अरब लोकशाही प्रजासत्ताकचे अध्यक्ष मोहम्मद अब्देलाझीझ यांचा जन्म. 1941 भारतीय राजकारणी, खासदार आणि जम्मू आणि काश्मीरचे आमदार भीमसिंग यांचा जन्म. आता आपण 17 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1304 जपानी सम्राट कोफुकाकुसा यांचे निधन. 1850 पेरू देशाचे पहिले अध्यक्ष जोस डे सान मार्टिन यांचे निधन. 1909 क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांनी न्यायालयात स्वतःहून फाशीची शिक्षा मागितली असून त्यांचे निधन. 1924 ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू टॉम कॅनॉल्ट यांचे निधन. 1988 पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद झिया उल हक यांचे निधन. 2012 अमेरिकन अभिनेते, डेटा पॉईंट 2200चे निर्माते व्हिक्टर प्युअर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.